Hi guys, welcome to my new vlog.
हो नवरदेव.
तर स्वागत आहे तुमचा आपले Nihar mhatre vlogs मध्ये. तर आता आम्ही आलो आपले सोनू दादाचा आज तलं नाही, सगळी जेवायला बसल्यान.
आणि बापूची दोघं आता आम्ही जेवायला बसतोय.
दादा आई म्हणा पण वरा
नवरा दाखव, नवरा नवरा नवरा
नवरदेव दादा.
ठीक आहे, त्याच्यात बस.
हा मग
मोनू दादा दाखव, मोनू दादा
मला आता जेवायला बसता.
मला का जेवायला
मला गाईज आता जेवायला पण भेटले, दादाला पण भेटले. दादा चला आता आपण जेवून भेटू. गाईज आता एक कूलर आणता नाही येई आम्हाला, एवढं रस्ते खराब आहे. खराब ना म्हणजे काय माहीत, नुसतं हलतं टायर. कसा आवाज येतोय दादा? हो एक पुरं चालवले, एक इथं मामा घेऊन येतात.
आण मामा आडवा केल्यावर जमतंय का?
अरे चल जाऊन दे. हे बा आता एवढं नाही तिथपर्यंत.
डोक्यावर घेऊ का?
चला घे दादा डोक्यावर, जिमचा काहीतरी फायदा पण येईल.
ये जिमचा फायदा होईन तो डोक्यावर घेतल्यावर मी जाऊ शकते घेऊन.
चला आपण आता तिथे गेलो भेटू. लई तकलीफ आहे. आई आता मम्मी सा संध्याकाळचं जेवण बनवतात, बापू पण मदत करतात, आई बटाटी कापत. चालू दे चालू दे, मस्त काम चालू आहे. गाई जिथं रास चिकू विकूची झाडं आहे, आंब्यांची झाडं आहे, अजून कढीपत्ता सगळं आहे. अख्खं शेत कशान ना कशान भरले. काय तुम्हाला दाखवतो आता सगळा काय काय आहे. आधी कढीपत्ता दाखवतो. तो चिकूचं झाड आहे, चिकू पण दाखवतो. इथं होते चिकू, हे बघा चिकू, चिकू, कढीपत्ता, कढीपत्ता एवढा भरले अख्खा. अजून नारळाची पण झाड आहे, आंब्यांची पण झाड आहे. तो एक आंबा, दोन तीन, तो एक चार पाच, पाच आंब्यांची झाड आहे. आणि हे आंब्यांचं झाड बघा, अख्खा आंब्यांचं झाड भरले अख्खा. हे बघा. तर आता गाईज आपली दीदी पण मस्त चहा घेऊन आले. तुम्ही बनवले का?
हो.
हो, घरी बनवतं तेव्हा तर वेगळंच लागतं.
ठीक आहे.
बघते पिऊन गाईज.
पक्का गरम आहे, चहा पिताना भेटतो. दीदी बघा दादाची काय करते या स्क्रब. काय असतं याच्यान? काय होतं? हा काय असतं याच्यान?
सांगायचं नाही.
गोरा होत. हा दादा.
तरी उचलला जा.
तर आता दादा बघा मस्त वहिनीशी व्हिडिओ कॉल बोलतोय. वहिनी जाऊल्या? हा जाऊल्या का विचार? दादानी बघा काय लावले आका होली खेळायला चालले. दादा काय लावले?
अरे झोमतय हो.
हा मग तो झोमलच.
का?
मग मासा.
इकडे व्हिडिओ चालू केली.
गाईज आता आम्ही चाललो घरी कपडे बदलवायला. मग दादानं मी कपडे बदलवल्यावर जाऊ भाकरी आणायला. आता गाडीन मस्त सगळी बसल्या. चला आता घरी जाऊन चेंज वेंज करू, कपडे घालू, तयारी करून मग डायरेक्ट भाकरी आणायला. गाईज आता मस्त तयारी बियारी केलेली आहे. दादांनी नवीन एकदम सेम शर्ट घातले, सेम सेम एकदम. तर चला आता चालल्या करंदाड्याला भाकरी घ्यायला, चिंच पाडायला भाकरी घ्यायला.
मॅचिंग. चिंच पाडायला, चिंच पाडायला.
दोघा चेन गाडी मागं पण कोण नाही.
ए
चला पाऊस पण पडतोय बघा, अख्खी कार तुम्हाला दिसत असेल. बाबा पाऊस नको येऊन दे जोरान, नाही तर वाट लागेल एवढं कपडे बिपडे घालून. गाईज आता मस्त शंभर भाकरी पण घेतल्या आणि आता आम्ही जाऊ डायरेक्ट नेऱ्याला. तुला आता काय की सांगलेलं का त्यांना घ्यायला यायची
आता बघू आता कसं काय.
काय माहित, त्यांना घ्यायला पण जायचे वाटतं. चला तुम्ही पण ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. गाईज आता पोचलेलो आहे सगळे आहे. चला
आता असू.
मांडवण जाऊन भेटू आपण.
माईक आहे.
यांच्या झोंब्यात होती, झोंब्यावरूनच दिवस जाणार.
बटन आहे हे, त्याला बटन आहे.
चिनू माईक धर यांच्या तोंडाची.
दादा इकडं बघ.
बस का? टाकले पाच पाच डॉलर टाकले. झाला.
काही आता व्हिडिओ शूटिंग चालू आहे. दादा पण आहे कॅमेरामॅन. दादा, अ दादा ऐकर.
समजलं काय करायचं?
अरे काय चाललंय त्याच्या बरोबर खेळण्याचा काय जात मम्मी सा वड तलाला बसल्यान आणि ये थापाला बसल्यान. आणि आईने आता मस्त वड टाकल्यान. नाही पापडे काय बोलता ना, वडे.
मामीला राग आहे का बघू दे.
गाईज आता दादा जेवायला बसले. दादा कसं आले जेवायला?
मस्त आलाय. तू जेवलास का?
जेवलो, आताच जेवलो.
चालेल.
आता कोणच्याशी बनवल तर?
सगळ्या आल्या पोरी.
कोण आहे बनव?
माझ्या मुलीशी बोलते मी.
आली ना आज?
नाही आली.
मग यायला सांगा.
यायला सांगितलेस ना, तिच्या सासऱ्याला बरं नाही करत.
मग कधी येल?
उद्या येईल.
असं आहे का? उद्या येईल ना? आज डायलॉग बोल काहीतरी, काहीतरी बोल ना.
ठेवतो बाय, यो पोरे माझ्या मांगा लागलाय.
प्लीज मस्त तिथशी पद्धतशीर जागा होती. यांना डान्स बघायचा होता म्हणून इथं आल्या जेवायला. हा, डान्स बघायचा म्हणून इथं आल्या जेवायला. चांगलं का ते बघा, डान्स बघायचे म्हणून इथे जेवायला आल्या. या बघा माग, डान्स बघायचे म्हणून इथे जेवायला आल्या. जीव चालले डान्स बघून. मग आता वाटत तू पण मगाशी आता इथे जेवत होती ना, बारीक पोरांचा डान्स बघत होती. मग मग हिचा डान्स घ्या आधी.
मैं डालू तारक भंगड़ा तू मेरी गिद्दा वाले, चले ना रंग जमा दे हम के बने सभी मत वाले। हेलो हेलो तू फ्लोर पे जब है आई, येलो येलो बड़ी सॉलिड मस्ती छाई। हेलो हेलो तू मुझे तुमने लगाई, येलो येलो कंट्रोल करो मेरे भाई।
आम्ही आता जेव्हा बसलोय, तलनामध्ये आलो होतो आम्ही. आता पुढे घ्या, बघा कसं काय ते.
तर गाईज आता सगळा अंकल काका बिका सा बाबा सा जेवायला बसले.
एवढे फास्ट.
बाबा कसं आले जेवायला?
एक नंबर.
आपलेच काकी आई बनवले.
काय बोलतो, एक नंबर जेवण बनवलंय.
मग मग
काय टेस्ट आहे, जबरदस्त.
भाजी आहे पण सेम मटणार की.
ना जबाब नाही, एक नंबर जबाब ना.
मग
उद्या काय उद्या
उद्या मटन एकच नंबर बनणार आहे.
एकदम एक नंबर, जबरदस्त.
मामा जेवला तुम्ही?
हो, मी पण जेवलो.
कसा होता?
मस्त जेवण होता, मस्त एकदम.
मस्त ना? आमच्या काकी सा भारीच बनवतात.
हा हा.
चला आता सगळं झाले, सगळी निघल्यान. अ श्रावणी दीदी जेवली? या काय पचास तोला न यो मधीन चांदी यो काय
चांदी व्हाईट गोल्ड आहे, व्हाईट गोल्ड
आ यो काय असं गुंडलले
मागता म्हणून.
केस कुठनं हायलाइट केल्यान? हा गुंतली चल तिकडे. दादा कसं वाटतं आज तुझं तलन होता?
मस्त, एकदम मस्त, मजा वाटते.
हाय गाईज, आता आमचा तलनाचा कार्यक्रम संपलेला आहे. आता उद्याचा कसा काय हल्दीचा प्रोग्राम आहे ते आम्ही बघू आता. पण आजचा प्रोग्राम आमचा संपलेला आहे. आता आम्ही जातो सगळे घरी. उद्या बघू कसं सकाळीचं काय असेल ते. उद्या भेट आपण भेटू नेक्स्ट टाइम
आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग में, नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
तो सर
मग ठीक आहे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. बाय.
चला
आय करा सगळे, आय करा, बाय बाय करा, bye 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 okay.
बाय bye.